हॅलो फ्रेंड्स, तर हा बघा माझा पिल्लू आज माझ्यासोबत आलेला आहे interview साठी आणि हा हेल्मेटच काढायला तयार नाही आहे. बाळा जड होईल डोक्याला सांगते तर ऐकाय तयार नाही. मला राऊंड राऊंड मारतोय, गोल गोल फिरतोय. आणि इथे एक स्कूल आहे, खूप छान आहे. तर तुम्हाला कळालं असेल मी interview ला कुठं आलेले आहे ते. तर हा म्हणतो मी आता गाडीवरती पण मीच हेल्मेट घालणार, पप्पाला हेल्मेट नाही घालायचं. आता ह्याच्यासाठी मला छोटंसं हेल्मेट बघितलं पाहिजे, कारण मग पप्पाला हेल्मेट घालू देत नाही, हाच हेल्मेट घालून पुढं उभा राहिला आहे बघा. आणि ऊन खूप आहे आणि
मम्मी, मम्मी, पप्पाने माझ्या डोक्यातून काढून घेतलं पण नाही.
काढून घेतलं. ओके ओके, ठीक आहे.
हॅलो सगळ्यांना, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे.
तर
तर आज interview ला गेले होते. दुपारी थकून आल्याच्या नंतर थोडीशी झोप घेतली अर्धा तास. खरं तर मला दिवसाची रात्रभर जागली तरी झोप लागत नाही, पण आज लागली, कारण एवढी मी बाहेरून थंडावून आले होते ना, वैतागले पण होते खूप. आणि मस्त गेला दिवस, कारण इतक्या दिवसातनं दिवसातच डोकं थोडंसं शांत झालं झोप घेऊन. तर 3-4 दिवस झालं जरा जास्त जागरण होत होतं माझा अभ्यास वगैरे करायच्या चक्करमध्ये, तर म्हणून व्लॉग पण येत नव्हता. पण आपल्या मिनी व्लॉगला तुम्हाला तुमचा पहिल्यासारखा सपोर्ट मला मिळेना झाला, म्हणजे व्ह्यूज डाऊन होत चालले, तर प्लीज त्याच्याकडे तेवढं लक्ष द्या.
हा माझा आगाऊ पिल्लू आज मम्मीसोबत interview ला आला होता, है ना? मजा आली
दादासोबतच खेळायला बसून गेला.
हो. आता दादाकडे गेला होता खेळायला. मी गादीवरचे कवर काढले आणि मला ही गादी अजिबात चांगली लागली नाही. चांगली लागली नाही म्हणजे कसं सांगू का, ई बघा असं कसं व्हायला लागलं.
तिथून कलर
तर आता बेडशीट चेंज करायचं होतं म्हणून कवर काढला. तर हा बेडशीट घालूच देईना
तिथून कलर मस्त का नाही?
नाही ना. तर आज खूप याने आगाऊपणा केला. जॉब आहे माझ्याकडं, पण तो होणार आहे 2 महिन्यामध्ये बंद. तर मग मला जॉबची गरज आहे. तर म्हटलं चला निघाले वॅकन्सी तर interview देऊया. 6 वर्षानंतर मी interview ला गेले, कारण 6 वर्ष झालं बाहेर जाऊन जॉब नाही केला, त्यामुळं खूप थकले. आणि हां, ह्याला व्हिडिओ द्यायचा आहे म्हणून नाटकं चाललेत का? अगो बाळ सरळ बस.
तुझं
अच्छा लाड करतोय खरं, माझे लाड कर. तर मी ना आता माझं मागच्या वर्षी कॉलेज कंप्लीट झालं, BA complete केलं मी. तर त्यावेळेस पण मी अंशला घेऊन गेले होते एक्झामला आणि आज मी interview ला पण घेऊन गेले होते अंशला. तर मजा आली. आणि तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात मला खरंच कमेंटमध्ये सांगत जा.
एक्झाम
त्याशिवाय चॅनल माझं ग्रो कसं होणार ना. आणि 2 दिवस झाले व्हिडिओ बनवायला मला वेळ मिळत नाही आहे, तर प्लीज समजून घ्या.
म्हणजे
आणि हो, खूप ताईंच्या कमेंट आहेत की वर्क फ्रॉम होम भरपूर साईटवरती दाखवतात, तर ते खरं असतं का? इन्स्टावरती दाखवतात किंवा बाकी ठिकाणी.
तर तू कुठून घेतलं होतं वर्क फ्रॉम होम? तर मला माझ्या ओळखीने मिळालं होतं वर्क फ्रॉम होम. आणि ज्या कंपनीत मी काम करते, पिल्लू शांत, ज्या कंपनीत मी काम करते त्या वर्क फ्रॉम होम ती कंपनी माझ्या घरापासून जवळ आहे, त्यामुळे मला माहिती होतं की ते रिअल आहे. तर तुम्ही असं कुठल्याही साईटवरती रिअल आहे की नाही हे सांगता येणार नाही. व्हेरीफाय केल्याशिवाय कुठलेही डॉक्युमेंट्स वगैरे देऊ नका. व्हेरीफाय करा आधी की खरंच आहे का ती कंपनी किंवा काय, कारण हल्ली खूप फ्रॉड होत आहेत ना, त्यामुळे जागरूक राहणं गरजेचं आहे. आगाऊ पोरगं. <laughs> दात किडले. अख्खा चॉकलेटचा, हां, अख्खा चॉकलेटचा पुडा खाल्ला त्यांनी. आज मी बाहेरून थकून आले होते, माझी एक 10-15 मिनटं झोप लागली.
मम्मी, उद्या मामा पण चॉकलेट आण.
हां, मामाला पण चॉकलेट आणते उद्या. तर मी थकून आले होते, दिवसाची कधी झोप लागत नाही.
दोन आण त्याला.
हां, कधी दिवसाची झोप लागत नाही आणि मी झोपले तोपर्यंत बाबांनी एक चॉकलेटचा पूर्ण पुडा खाऊन टाकला आणि तो पण तिथेच झोपला. त्याचे पप्पा जागे होते तरी त्याला अडवलं नाही. हां, गोबाळ झाले आहेत आमचं हे. तर आता डेली व्हिडिओ आपले येणारच आहेत, कारण आता आपण यूट्यूबवरती पण फोकस करतोय. आणि हो, खूप लोकांना विचारायचं होतं की माझे व्ह्यूज डाऊन का झाले आहेत, तर कॉमेडी व्हिडिओ आपले पहिले असायचे, त्यामुळे आपला ऑडियन्स कॉमेडी व्हिडिओ बघणार आहे. आणि अचानक जा आपल्या अचानकच मिनी व्लॉग यायला लागला, त्यामुळं आपलं व्ह्यूज डाऊन झालेत, बाकी काही नाही.
सुसू आली. लाईट पण आहे.
तर असंच सपोर्ट करत राहा. चला आता नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया.
मम्मी नाही. लाईट.